नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींसाठी एक अतिशय महत्त्वाची अपडेट आलेली आहे. लाडक्या बहिणींची KYC होणार आहे. हो, बरोबर ऐकता तुम्ही, सर्व लाडक्या बहिणींची आता KYC होणार आहे. याबाबतची अधिकृत जी अपडेट आहे ही शासनाच्या माझी लाडकी बहीण या योजनेच्या वेबसाईटवरती आलेली आहे. तुम्ही बघू शकता, आपण बघू शकता इथे ladkibahin.maharashtra.gov ही महाराष्ट्र शासनाची वेबसाईट आहे. या ठिकाणी आपण जर खाली येऊन पाहिलं तर बघा, यापुढे तुम्ही बघू शकता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण, इथे वाचू शकता तुम्ही, तर त्यांनी दिलेलं आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी eKYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करू शकतात. म्हणजे सरकारने आता लाडक्या बहिणींची KYC करणं याची सुरुवात करणार आहे. आता जर आपण या लिंकवर जर क्लिक केलं तर आपण पुढे बघू शकता की त्यांनी अजून कुठल्याही प्रकारचं यामध्ये अपडेशन आणलेलं नाहीये. त्यामुळे सध्या तरी आपण लाडक्या बहिणीची KYC करू शकणार नाही आहोत. त्याप्रमाणे त्यांनी तुम्ही खाली बघू शकतात जे अटी शर्ती दिल्या होत्या ते त्यांनी दिलेले आहेत. तर त्यांचा जो GR होता त्यात पण त्यांनी लिहिलेलं होतं की ही योजना कधीपासून सुरू केली आहे, ही कोणत्या वयावरती लोकांना भेटणार आहे आणि त्यांना किती हप्ता असा मिळणार आहे. तसंच तुम्ही खाली येऊन पाहिलं तर त्याबद्दलची तुम्ही पाहिलं असेल तर पात्रता जे निकष त्यांनी लावले होते निकष त्यांनी आता ठिकाणी दिलेले आहे. त्यामुळे तुम्ही बघा, महाराष्ट्राचे रहिवासी असणं आवश्यक, विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता, निराधार महिला यामधली केवळ एकच अविवाहित महिला आवश्यक, किमान वयाचे 21 वर्ष पूर्ण व कमाल 65 वर्ष पूर्ण होईपर्यंत. त्यानंतर चौथा पॉईंट बघा तुम्ही, महाराष्ट्र लाभार्थी स्वतःचे आधार कार्ड लिंक असले बँक खाते. त्यानंतर पाचवा पॉईंट बघा तुम्ही, लाभार्थी वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त नसावे, असे त्याचे निकष होते. त्यानंतर त्यांनी त्याच्या अपात्रता काय होता ते त्यांनी ते दाखवलं. त्यामध्ये आपण जरा बघून घेऊया. त्यात तुम्ही बघू शकता प्रामुख्याने ज्यांचे कुटुंबाचे एकत्रित उत्पन्न हे 2.5 लाख रुपयापेक्षा अधिक आहे असे लाभार्थी त्यामध्ये बसत नव्हते. त्यानंतर दुसरा पॉईंट आपण बघूया, ज्यांच्या कुटुंबातील सदस्यता आयकर दाता आहे, म्हणजे इन्कम टॅक्स तुमच्या घरात कोणी भरत असेल हे पण त्यामध्ये बसत नव्हते. 3 नंबरचा पॉईंट बघूया, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित व कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमार्फत कार्यरत आहे किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत आहेत, म्हणजे रिटायर झालेले तुम्हाला त्याची पेन्शन भेटते, तथापि त्यांचं जर उत्पन्न 2.5 लाख रुपयाच्या बाह्य म्हणजे जास्त असेल तर असे कुठले कर्मचारी यासाठी पात्र राहत नव्हते. आणि चौथा पॉईंट बघा, सदर लाभार्थी महिला शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या योजनांद्वारे दरमहा 1500 रुपये रकमेचा लाभ घेत असेल तर, म्हणजे तुम्हाला जसं श्रावणबाळ योजना झालेली, त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता विधवा पेन्शन योजना झाली, या योजनेत तुम्ही लाभ घेत असाल तर तुम्हाला त्या योजनेचा लाभ, लाडकी बहीण योजनेचा लाभ तुम्हाला भेटणार नाही, असे त्यामध्ये एक अपात्रता निकष होता. त्यानंतर तुम्ही ते बघू शकता 5 नंबरचा जो पॉईंट आहे त्यामध्ये बघा, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार आहेत, म्हणजे बघा विद्यमान किंवा माजी म्हणजे ते याच्या पहिले निवडून आलेले असेल खासदार आमदार असतील असे कुटुंबातील महिला यासाठी पात्र नव्हतात. त्यानंतर तुम्ही 6वा पॉईंट बघू शकतात, त्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन, उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य जे कोणी असेल त्यांच्याही घरातील महिला किंवा त्या स्वतःही यासाठी पात्र नव्हतात. आणि तुम्ही शेवटचं पाहू शकता, ज्यांच्याकडे चार चाकी वाहन, ट्रॅक्टर वगळून. बघा, बरेच शेतकऱ्यांचा हा गैरसमज झाला होता की सर, आमच्याकडे ट्रॅक्टर आहे पण आम्ही याचा लाभ घेऊ शकतो. तर ठीक आहे, घेऊ शकतो, तर ट्रॅक्टर वगळून त्यांनी त्यांच्या नावावर दुसरं कुठलंही चारचाकी वाहन नकोय. ठीक आहे, असे या प्रकारचे निकष होते आपण पाहिले. आणि आता ही जी महत्वपूर्ण अपडेट आली आहे की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची KYC तुम्हाला जी करायची आहे, तर याबद्दलची अपडेट आली, याची अजून KYC सुरू झालेली नाहीये. याबाबतची जी घोषणा सरकारमार्फत करण्यात येईल किंवा ही KYC ज्या दिवशी सुरू होईल त्याबद्दलचा संपूर्ण व्हिडिओ हा आपल्या चॅनलवरती येणार आहे. त्यामुळे आपण सर्व आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. या व्हिडिओला जास्तीत जास्त आपल्या लाडक्या बहिणीपर्यंत पोहोचवा, जेणेकरून सगळ्यांपर्यंत ही माहिती पोहोचेल आणि सर्वांना या गोष्टीची माहिती मिळेल. आणि याबद्दल लवकरच KYC जेव्हा सुरू होईल याबद्दलचा नवीन व्हिडिओ लगेच आपल्या चॅनलवर येऊन जाईल. त्याबद्दल या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.